साईडला बस, म्हणजे कुणी शीट आले ना जागा राहते. कुठे जाणार आहे आता तू आज?
आज गणपती बाप्पा जाणार.
गणपती बाप्पा बघायला जाणार आहे.
गणपती बाप्पा बघायला जाणार आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज जायचं आहे आपल्याला गणपती बघायला, कारण की गणपती बसलेले आहेत. तर आपल्याला मार्केटमध्ये साताऱ्यामधले आज आपल्याला मानाचे गणपतीच्या दर्शनासाठी जायचं आहे. तर चला निघूया. रुद्रांचं पण आवरलेलं आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.
नाही येणार.
तर चला, आत्ता थोडंसं ऊन पडलेलं आहे, तर म्हटलं परत, कारण की गणपतीत सारखं पाऊस चालू असतो, तर म्हटलं थोडंसं आज वातावरण छान आहे, तर म्हटलं दर्शन घेऊन येऊया.
एक हिरू काढून दे.
चला चला जाऊया.
चल जाऊ आता.
रुद्रांश आवरून बसलाय, चला निघूया. तो आत्ता ऊन पडलं होतं आणि लगेच आता परत पाऊस यायला लागलाय छोटा छोटा. तर चला रिक्षा भेटायला पाहिजे. 10 वाजले, आता बंद झालं, तर आत्ता बारीक भुरभुर पावसाची चालू झाली. रुद्रांश चलू नको बाळा, शूज खराब होत झाला ना, पूर्ण ड्रेस परत खराब होतो.
आज तुझा बर्थडे आहे ना?
आज नाही माझा बर्थडे
आज तुझा बर्थडे आहे ना?
झाला की.
अरे पावसात आवडत.
पावसात चालायला आवडते लय. चल मग हळूहळू पडशील.
पावसात
तर 2 मिनिटासाठी छत्री काढा काढा आणि लावा लावा. ऊन पण पडले आणि त्याच्यात पाऊस पण चालू. चला रिक्षा थांबलेला आहे, पण शीट रिक्षामध्ये नाही आहे, थोडा वेळ थांबावं लागेल. साईडला बस, म्हणजे कुणी शीट आले ना जागा राहते. कुठे जाणार आहे आता तू आज?
आज गणपती बाप्पा जाणार.
गणपती बाप्पा बघायला जाणार आहे.
गणपती बाप्पा बघायला जाणार आहे. तुझा बर्थडे आहे का नाही?
जे बाप्पाला आणलं होतं ना फुल, पण ते खराब झालं.
म्हणते
तू ठेवणार आहे जे बाप्पाला?
जे बाप्पाला ठेवला ते
घरून आणलं ना तू घरच्या गुलाबाचं?
घरच्या बरोबरच आणि तुम्ही तिथं ठेवू.
चला आता तिथं नाही, हातातच राहू दे की.
आता जर
बरं माझ्या हातात आहे.
तो आत्ता झालं दर्शन, बघू शकता. आम्ही रिक्षातनं उतरलो, लगेच इथं दर्शनासाठी आलो.
दिवस देव आहे, देवानच त्याला दिले या. देव नाही खाणार, माणसं खाणार देवाच्या प्लेट टाकलेले पैसे.
ठीक आहे, गणपतीचे दर्शन झालं. तर इथं भरपूर आहे. तर आता सगळ्या गणपतीचे दर्शन घ्यायचे. पाऊस पण चालू आहे थोडा थोडा. चला.
तीनशे.
खा पटपट. मी भरवू का तुला? ते भरवायचंय का? ते काका ओरडताय, ते म्हणतात पटपट संपवा, दुसऱ्या ह्यांना जागा पाहिजे बसायला. राहू दे, खा की पटपट.
अहो परत आईस्क्रीम खायला जायचं आहे.
आईस्क्रीम खायला जायचंय ना?
तुम्हाला पाहिजे का?
सगळे नको घेऊ, एक घे. धर. गेला उडून. राहू दे, तिकडे ठेवतोय. काय म्हणला? ते पाठीमागून काका ओरडते, मोबाईल पटपट संपवतो. हा, आता आईस्क्रीम खायला जायचंय ना का चहा घेणार आहे? चहा घेणार आहे. तुमचा मोबाईल द्या त्याला थोडा वेळ.
देते दादा,
चहा एक सांगा.
पटपट खा की. हा? माझ्या मोबाईलमध्ये नाही.
हा देतो की तुला, तुझं तेवढं खाऊन झालं की देतो.
खाऊन झालं. चल बाळा, आता काय काय खायचं आता तुला? आता मला आईस्क्रीम खायची आहे. चल. चल इकडून पाठी मागून चल. सो आता मी हिताला गणपती बघायला आलेलो आहोत. पंचमुखी गणपतीच्या साईडलाच आहे. तिथे जा समोर बाळा, समोर जा, तिथे जाऊन पाय पडून ये. चल जा समोर.
पैसा आहे का बघ घेऊन. चल ये.
चल आता.
चला आईस्क्रीम खायचं.
नीट दे.
चौकात दे.
काय घेतलं बाळा तू? काय घेतलं?
त्यांनी धरल्याशिवाय सोडायचं नाही.
जे बाप्पा घेतला ना?
दे बाप्पा घेतला.
देव बाप्पा घेतला का?
आता तू पूजा करणार आहे ना रोज?
तुझी करणारी.
दे सॅकमध्ये ठेवून देऊया. पैसे दिले का?
पैसे दे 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 दे.
बरं बाय, दे मम्मीकडे दे.
तुम्ही ना.
दे की.
माझ्या हातात.
हातात नको. सो आत्ता आलो दुसऱ्या गणपतीच्या दर्शनासाठी. तर हा आहे मानाचा गणपती.